जंग लागलाय, गंज लागला ह्याला, त्यामुळे हे सिस्टम पूर्णपणे बदलून टाकायच्याशिवाय पर्यायच नाही दुसरा काही बघा. तर मी मीटअप ठेवणार आहे मुंबईमध्ये लवकरच, तिथं मला मी अपडेट लवकर सांगून टाकेल. आता मी हे बघा, हे बोर्ड आहे ना, हे बघा, हे तुटलं, हे बघा, हे तुटले. म्हणजे ह्यातमध्ये कळते मॅटर कुठपर्यंत आले, कुठनं जाणार आहे ह्यातमध्ये ना.
आपला रूट कसा आहे हे तसं पूर्ण मुंबईचा नकाशा आहे.
आता हे घाटकोपर आहे का? हे ग्रीनटेज आहे का? आज बघा सकाळ सकाळचं एकदम सायकलीच तोंड बघतो, इतकं भारी वाटतंय का नाही, असं दिल खुश झाला आहे. नंतर ना 15 दिवसानंतर ना मी सायकल बघतोय आज. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत आहे तुमचं भावांनो आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सध्या तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी काल मुंबईमध्ये आलो होतो, त्यानंतर मला मरीन ड्राईव्ह ही भावना फिरवलं गाडीमध्ये, पण आपल्याला फिरायचं हे समध्या गोष्टी सायकलवरती. आतला भावांनो मी दादरमध्ये थांबलेलो आहे, दादरमध्येच हे ठिकाण आहे आणि मला तुम्हाला काय ते दाखवायचं आहे. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये मी दाखवली होती बघा, ती जी आहे ना बिल्डिंग, ती बिल्डिंग शिल्पा शेट्टीच्या त्यातमध्ये वरती एकदम हॉटेल आहे. एका नाईटला 3 ते 4 करोड रुपये कमवतात ती क्लब शिल्पा शेट्टीचं. विचार करा म्हणजे तुम्ही जर असल्या मोठ्या मोठ्या ठिकाणी आलेलो, बरेच जण म्हणते ती मुंबईमध्ये आल्यानंतर ना माणसाचं नशीब बदलतं, तर बघू माझं नशीब कसं बदलतंय. तर आंघोळ बिंघोळ मी काय केलेलं नाही, मला तुम्हाला काहीतरी गोष्ट दाखवायची सकाळ सकाळ. तर तुम्हाला मी सकाळ सकाळ सायकल तर दाखवलीच, त्यानंतर ना काही आमची रूम आहे अशी काहीतरी, इथंच आम्ही रात्री झोपलेलो, इथं झोपलेलो मी. हे का ही आपलं पार्सल आहे, हे आपलं पार्सल आहे, हे आपण तिथनं पडलं. ह्यातमध्ये आपल्या पेट्या, आपले जे बी सामान आहे ते ह्यातमध्ये आहे. तर ही सामान सगळं साईडला करतो, ह्यातमध्ये पेट्या आहेत आपल्या दोन्ही. नंतर मग स्लिपिंग बॅग आहे, टेंट आहे, समजा ह्यातमध्ये आहे. चला ह्याला खुलतो आणि बघतो सामान कसं आहे, जसंच्या तसं असेल सामान समजा. माझं काम साधीला का आता असं आहे ना, सांगतो मला मुंबईमध्ये येऊन इतकी भयंकर गरमी लागते का नाही, पूर्ण मी घामानावाला आहे. आता इतकं आंघोळ केली आहे आणि आमच्या भावानं गावाकुंड मस्त मध्ये चिवडा बिवडा चकली आणले त्या, तर थोडा चकलीचा स्वाद घेऊया आणि सायकलचं काम करूया. वा मस्त, काय चाललंय भाऊ? मस्त. <laughs> तर ओके, ही समजा माझं सामान आहे बघा, ही स्लिपिंग बॅग, टेंट बिंट समजा एक एकदम ओके मध्ये फर्स्ट क्लास. ओके चला ही समजा सामान काढतो, ह्यातमधली माझे कपडे काढतो आधी. तर ही आपली सायकल आहे आणि हिचं काम म्हणजे एक निघलंय का नाही, ही गोष्ट आता बघितली, ह्याचा एक स्पोक तुटला आहे बाबा. हे जे स्पोक तुटलाय का हेच मला समजा नाही, कारण की मी होतो तेव्हा तर नव्हता तुटलेला, तिकडे होतं तेव्हा नव्हता तुटलेला, नंतर माहीत नाही केव्हा तुटलाय ती. हे बाय बघा, ही चेनची हालत एकदम खराब आहे. चेन ही, नंतर ना ही केबल, हे बघा हे बोर्ड आहे ना, हे बघा हे तुटलेलं आहे. तर ही जे आहे ना, इथं होतं असं पहिलं आपला बोर्ड, हे तुटला आहे, तर तुम्हाला इथं होल मारून घ्यायला लागतील, 2 होल मारून घ्यायला लागतील इथं वरच्या साईडला नंतर ना. आणि इथं वर आपले रूम आहे, एकदम मस्त मध्ये भावांनो, इतकं जास्त भारी वाटतंय का नाही तुम्हाला काय सांगायचं आहे. ही बघा बघा, अरे ह्याचं पण तुटलं काही, पण पुढल्या टायरातली हवा कमी होत नाही, पण पाठीमागे माहीत नाही पाठीमागच्या टायरात हवा का कमी होती बघल तेव्हा. मला खरंच एक गोष्ट आता वाटली पण नव्हती बरं का, ती माझ्या संग घडली. आता एक पोलीसवाला होतं आणि पुढल्या साईडला मेन पोलीस होतं आणि पाठीमागे जी गाडी बसली होतं ना ते नॉर्मल पोलीस होतं. तर त्यांना ना मला असा हात केला, म्हणजे त्यांना मला ओळखलं, मला हात केला, म्हणला साहेब राव, म्हणला मला थांबायला येत नाही. म्हणजे इतकं भारी वाटलं का नाही, मुंबईमध्ये मला इतकी माणसं बघतात या. तर मी मीटअप ठेवणार आहे मुंबईमध्ये लवकरच, तिथं मला मी अपडेट लवकर सांगून टाकेल. आता मी सायकल घेऊन सध्या नीट करण्यासाठी निघालेलो या. ही होय 10-15 दिवस बंद होते.
15 दिवस.
म्हणून सायकल आता हे काय कामाला लावली मी आणि सायकलचं काम करून घेऊ आता थोड्या वेळामध्ये. 8 लाख टायमिंग झालेला आहे लगभग 11:30, आणि ते म्हणते 12च्या आधी घेऊन जावा. 12 वाजायला लागले ते ना आता.
हां, अर्धा तास, अर्धा तास.
मग अर्धा तास काम होतं आहे का? अर्धा तासामध्ये आपलं काम होऊन जाईल. तर बघू अर्धा तासानंतर ना सायकल नेऊ, मग माघारी हे समजा काम करून घेऊ. खोलायला चालू करायला लागले हे बघा, हे बघा एक मोठा खर्च निघून आलाय सायकलचा, एक मोठा खर्च निघून आला या. हे जे आहे ना हे गिअर शिफ्टर आपल्याला बदलायला लागतो या. लास्ट मोठा खर्च निघून आला या. हे जे आहे ना हे गिअर शिफ्टर आपल्याला बदलायला लागतो या. लास्ट टाइम मी याला दिल्लीमध्ये बदललं होतं, त्यानंतर ना आता मुंबईमध्ये बदलतो या. दिल्ली मुंबई ओके टाकू आता बदलून, नाही इलाज आहे. भावनं पण लय प्रयत्न केला त्याला नीट करायचा, पण नाही नीट झाला ती. भावनं चेन पण काढून टाकली. तर गंज गंज लगा है ना इसके अंदर, जंग लगा है, जंग लागलाय, गंज लागला ह्याला, आणि त्यामुळे हे सिस्टम पूर्णपणे बदलून टाकायच्या शिवाय पर्यायच नाही दुसरा काही. बघा आपको लेना है आता ह्यांना पण फिटिंग करताय.
फिटिंग करत आहे, फिटिंग. हा, सायकल फोटो लो, फोटो फोटो.
<laughs> या दुकानाचा आतमध्ये मालक आहे ते बहुतेक हरियाणा किंवा पंजाबमधला आहे. आणि ते मला काय म्हणते माहिती आहे का, हे जे काम करणारा माणूस आहे का नाही, एक नंबर काम करणार आहे. काही तुला काम करून घ्यायचं तेवढं चांगलं चांगलं काम करून घे. तुझं बजेट जेवढं वाढतं ना मी थोडंफार त्यातलं कमी करतो. म्हणजे 1000 रुपये जर खर्च येईन समजा सायकलला, कारण की ही गेअर आहे ही 850 रुपयाचा गेअर आहे भावानं, ते मला बदलायला लागतोय आता त्याला. चला घेऊ दमाने दमाने समजा काम करून आणि नंतर ना पुढे निघायचा प्रयत्न करू आपण. स्पोक तुटला होता तर भावाने एक लय भारी जुगाड केलाय, दाखवतो तुम्हाला. आतमध्ये त्यात खूप साईज ऐवजी ह्या दुसऱ्या स्पोकमध्ये ही स्पोक आपला गुतवला आहे बघा. काय काय बघा, ह्याला म्हणते भावना जंटलमॅन कामगिरी. समजा काम एकदम टकाटकमध्ये झालंय. आता आपल्याला जायचं आहे रूम कडल्या साईडला आणि तिथनं माझा पुढचा वेगळा प्लॅन आहे की तुम्हाला मी रूमवर गेल्यानंतर सांगणार, तर तुम्ही मस्त सबस्क्राईब करून एक लाईक करून जावा. चला मी आता इथनं निघतो. भाई ने एकदम मस्त काम किया, thank you, बहुत अच्छा काम किया. अगली बार आऊंगा, ठीक है, <laughs> बाय. भाऊ आपला आलाय आणि भाऊ म्हणतोय काही गार घ्यायचं. मी म्हणलं हे मस्त मध्ये पायनॅपल, तर भाऊ पासतो या, नो टेन्शन. ओके सायकल हेच लावलेली आहे. भाऊ कुठलं मार्केट आहे?
दादर मार्केट.
दादर मार्केट ना. तसं लगा आपण दादर मार्केटमध्ये आपली सायकल उभा आहे, मराठी माणसं सायकल दादरमध्ये आहे बघा. आपले एक फॉलोअर भाऊ आहे, ते मला भेटायला यायला लागले, तर लय भारी वाटतंय बघू. हॅलो, हां भाऊ, आडवा टेम्पो कुठं आहे मग? हां, हॉलिडे म्हणून आहे. हां, राईट राईट राईट. मी जे गाडीचं पाठीमागं तोंड आहे ना, पाठीमागं तोंड गाडीचं, तिथनं माल काढते ती. हां, त्या पाठीमागंच आहे मी उभा. हां, मुंबईमध्ये पहिल्यांदा कोणतरी आज फॉलोअर भेटाय नाही तर बघू आज कोण आहे ते. मुंबईमधला पहिला फॉलोअर भाऊ मला आज भेटणार आहे. खरंच खूप जास्त भारी वाटतं. या या भाऊ कुठे आहे तुम्ही? वाट बघतो मी. येतील. अरे इकडे आले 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 आले. काय चाललंय?
करतोय, रेकॉर्डच करायला घेतलं.
हे आपले मुंबईमधलं आपलं पहिलं फॉलोअर भाऊ. कसं काय वाटतंय?
खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
कसं काय वाटतंय?
बरं वाटतं खूप खूप दिवसांनी इच्छा पूर्ण झाली आमची.
भारी वाटतंय मला पण. पहिल्यांदा कोणतरी आपला फॉलोअर भाव भेटला तर खरंच खूप जास्त भारी वाटतंय. कुठं राहिलाय तुम्ही?
मी तसा गोरेगावला राहतो, मी पुण्याचा आहे.
अच्छा,
मी राहायला गोरेगावला आहे तसं कामानिमित्त.
भारी वाटलं भावनं मला. मी काय झालंय होय ना?
माझे बरेच मित्रही फॉलो करतात तुला. हो, आणि आम्ही तर खूप आधीपासून करतो.
अरे वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. खरंच खूप जास्त भारी वाटतंय. इतकी प्रेमळ माणसं भेटते ती का नाही बघू आता. भावना आपलं ह्या जरा थोडी मदत करतायत. ते म्हणतात मी जरा थोडं फेसबुकमध्ये बघतो, म्हणजे त्यांना पण जरा थोडीफार माहिती आहे. आणि इथं वहिनीला पण भरपूर माहिती आहे, ती तर काम करते असल्या सोशल मीडियामध्ये, तर त्यांना पण थोडीफार माहिती आहे. तर मला म्हणतात की इथं कुठंतरी ऑफिस आहे फेसबुकचं आहे ना, फेसबुकचं ऑफिस आहे मुंबईमध्ये कुठं ती, पण ती अजून कन्फर्म आम्हाला माहीत नाही झालेलं. पण ज्यावेळेस आम्हाला कन्फर्म माहिती होईल त्यावेळेस मला भाऊ फोन करतील, त्यावेळेस मी त्या ऑफिसमध्ये जाऊन एकदा त्यांना दाखवून बघू आपला कशात नेमका मेन प्रॉब्लेम आहे. तरी पण अर्धा तास झालं संघ आहे का नाही आपण, आणि अर्धा तास संघ आहे आणि इतकं भारी वाटतंय का नाही, लय जास्त भारी वाटतंय या.
हो, अर्धा एक तास झाला.
आणि हीच आहे ते आपली मराठी माणसं जी एकामेकाला इतक्या जीवाभावानं बोलतात, समजलं ना? <laughs> तर भावांनो सध्याला टायमिंग झालेला आहे रात्रीच्या 8:30 आणि सध्याला आता आम्ही निघालोय भावांनो रूम काढल्या साईडला. पण ती आधी भावांनो भाव म्हणते त्याला मस्त पाणीपुरी खावायचं, कुठंतरी फेमस पाणीपुरी मिळते, बघूया. तर भाऊ एकदा नाव सांगा.
अनिकेत.
अनिकेत भाऊ. भाऊ मला नाव माहिती पण तुम्हाला नसल्यामुळे भाऊचं नाव सांगायला लावलं. ए भाऊ तुमचं नाव?
महेश माने.
नाम बता. है?
प्रवीण राणा.
प्रवीण राणा. राणा उत्तराखंड का आहे भाई, उत्तराखंड का.
उत्तराखंड.
ब्लॉग दुपारी चालू होता, नंतर डायरेक्ट संध्याकाळी म्हणताना झाली ही कसं काय संध्याकाळ संध्याकाळ अशी झाली भावांनो. मगाच्या धरण मी एका ठिकाणी बसून होतो त्यामुळं काय नाही. हां, पण पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी 100% असं चिठ्ठीवर लिहून देतो की उद्याच्याला भावांनो पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दिसेल की सायकलवरती भावांनो मरीन ड्राईव्ह ही समध्या गोष्टी उद्याला करणार आहे. आणि आज संध्याकाळी थोडी स्क्रिप्टिंग आणि प्लॅन पण करायचा आहे. काय आहे पुढं तुम्हाला सांगतो मी. तर चला जरा थोडं दमाने दमाने. हे बघा ताज्या ताज्या भाज्या माझ्या रानातल्या इथं आल्या कशा. <laughs> हे काय भानगड आहे ह्याची? हे काय हां,
मेट्रोचा ही लावलाय, मेट्रो नकाशा लावला मेट्रो.
यातमध्ये कळते मेट्रो कुठपर्यंत आली, कुठनं जाणार आहे ह्यातमध्ये का ना?
आपला रूट कसा आहे हे तसं पूर्ण मुंबईचा नकाशा आहे.
आता हे घाटकोपर आहे का? हे ग्रीनटेज आहे का? नाही.
हा रूट आहे घाटकोपर, इथे इथं जाणार ते.
अच्छा, हे समजा रूट आहे बघा, हे एवढं दिसतं ना.
हे अख्खे मुंबईचा रूट आहे तो पूर्ण.
हे
हां, ही लाईन वेस्ट सेंट्रल लाईन.
Central, हां ही सेंट्रल आहे.
हां, ही हार्बर लाईन.
दादर, हे दादर आहे का नाही?
हां हां,
इकडे दादर आहे का नाही? दादर मेट्रो. हां,
ही वेस्टर्न लाईन, ही सेंट्रल लाईन, ही हार्बर लाईन.
हो हार्बर हे भरपूर असं काय ते आहे.
ही हार्बर.
चला भरपूर आहे तर. ही मेट्रोच आहे ना ही?
हां, मेट्रो station, underground metro station.
हे तर मेट्रो स्टेशन आहे. ए केव्हा जायचं आपण? संध्याकाळी जाऊया. जायचं नक्की ना? पुढल्या व्हिडिओमध्ये मला वाटतं तुम्हाला बहुतेक मेट्रोमध्ये बसल्यावर दिसून जाईल मी तुम्हाला.
तर माझ्या प्रिय मित्रांनो, सध्या कॅमेऱ्याची चार्जिंग पूर्णपणे उतरल्यामुळे मी आता सध्या घराच्या दिशेने निघालेलो या आणि तिखट पाणीपुरी जी काय आहे ना ती नंतर ना आता बघूया. त्यासाठी एकच सांगायचं आहे फक्त भावांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब. भावांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.